बंजारा एक बंजारा, एक बंजारा.
लाख बंजारा, कोटी बंजारा, कोटी बंजारा.
एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे,
एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेटमधील तरतुदी नोंदीनुसार महाराष्ट्र राज्यातील मराठा कुणबी समाजांना आरक्षण या राज्य शासनाने दोन तारखेला शासन निर्णय पारित करून आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षण मराठा समाजांना आरक्षण दिल्यामुळं आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब जे जे काही आरक्षण दिले त्याबद्दलही आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं आभार मानतो. कारण का मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळं महाराष्ट्रातील संबंध बंजारा समाजाच्या मनामध्ये सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. या उद्देशाने आम्हाला एक आमच्या एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला जाण्यासाठीचा मोठा दरवाजा खुला केल्याचं एक समाधान आमच्या बंजारा समाजामध्ये आहे. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्यामार्फत या महाराष्ट्र राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन सादर केलेलं आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये त्यावेळेच्या निजाम काळातील नोंदीमध्ये आमचा जो बंजारा समाज आहे हा एस टी प्रवर्गामध्ये आहे. एस टी प्रवर्गामध्ये असल्याचा खुलासा या गॅजेटमध्ये सर्व स्पष्ट नोंदी आहेत. हा बंजारा समाज आदिवासी गौंड समाजाच्या बरोबर समानतेनं वावरलेला उल्लेख देखील या गॅजेटमध्ये आहे आणि आम्हाला या महाराष्ट्रामध्ये व्हिजेमध्ये व्हिजे प्रवर्गामध्ये ठेवलेला आहे आणि इतर राज्यामध्ये आमचा बंजारा समाज जर बघितलं तर नऊ राज्यामध्ये एस टी आणि एस सी प्रवर्गामध्ये आहे आणि शेजारच्या राज्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये एस सी प्रवर्गामध्ये आहे आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये एस सी प्रवर्गामध्ये आहे. आम आपला हा महाराष्ट्र निजामाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांच्या अंतर्गत होता त्यावेळेस त्या त्यांच्या प्रशासनाने जे काही जनगणना केलेली आहे त्या जनगणनेमध्ये आमच्या बंजारा समाजाच्या स्पष्ट या बंजारा समाजाचा उल्लेख लमांडा आणि लमानी अशा विशेष त्या ठिकाणी उल्लेख झालेला आहे आणि आमच्या बंजारा समाजाच्या संदर्भात त्यांच्या खानपानविषयी, त्यांच्या वेशभूषेविषयी, त्यांच्या बोलीभाषेविषयी त्या ऐतिहासिक नोंदी या निजाम काळातील गॅजेटमध्ये तरतुदी आहेत. त्या तरतुदीच्या अनुषंगानं या महाराष्ट्रातील बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात जाण्यासाठी त्यांना पूर्ण हक्क आहे आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय महाराष्ट्र राज्यातील तिन्ही सरकारांनी त्यांच्या विचाराने जे काय मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे त्याच धर्तीवर या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना हैदराबाद गॅजेटची सर्व चौकशी करून तपासणी करून आमच्या नोंदीच्या तपासणीसाठी त्यांच्या स्तरावरती एक समिती समिती स्थापन करावी आणि समितीच्या माध्यमातून या आमच्या बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये ज्या काही तरतुदी आहेत, स्पष्ट उल्लेख आहेत आणि निजाम काळातील जे काही रेकॉर्ड आहेत या रेकॉर्डमध्ये सर्व तरतुदी आहेत. आजच्या निवेदनाच्या सोबत आम्ही त्या गॅजेटमधले जे काही नोंदी असल्याचं जे काही प्रती आहेत आम्ही या निवेदनासोबत जोडलेल्या आहेत. एवढीच आमची या महाराष्ट्र राज्याला कळकळीची विनंती आहे. आमच्या हक्काचा जो एस टी प्रवर्गाचा आदिवासी समाजाचा जो आरक्षण आहे हे आम्हाला मिळणं क्रमप्राप्त आहे आणि आमची कळकळीची सर्वांचा सर्वांची विनंती आहे, बंजारा समाजाची विनंती आहे. ज्या पद्धतीनं आमच्या गॅजेटमध्ये नोंदी आहेत, निजाम काळात प्रशासनाने जे काही आमच्या एस टी प्रवर्गामध्ये येण्यासंदर्भात ज्या जे काय उल्लेख टिप्पणी त्या ठिकाणी त्यांच्या दप्तरामध्ये त्यांच्या रेकॉर्डमध्ये केलेला आहे, त्या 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 नोंदीच्या अनुषंगानं आम्ही खात्रीशीर एक अपेक्षा करू इच्छितो. माझ्या बंजारा समाजा बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये जाण्यासाठीचा हक्कदार आहे. महाराष्ट्र शासनाने याचा विचार केला पाहिजे आणि या नोंदीचे नोंदीचा नोंदीची तपासणी केलं पाहिजे आणि आमच्या महाराष्ट्रातील संबंध बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचा आरक्षण पारित केलं पाहिजे, वेळेमध्ये पारित केलं पाहिजे. अन्यथा आमच्या महाराष्ट्र या महाराष्ट्र राज्यातील जो काही बंजारा समाज आहे मोठ्या स्वरूपाचं तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची याची देखील गांभीर्याने नोंद या सरकारने घेतली पाहिजे. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. या निवेदनाच्या माध्यमातून एक विनंती आम्ही बंजारा समाजाच्या वतीनं करू इच्छितो की आमचा देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावा आणि आमचा जो व्हीजेएनटीचा जो काय आणि व्हीजेएनटीचा जो काय आरक्षण आहे दुसऱ्या समाजाला खुलं झाल्याच्या नंतर त्यांचं देखील भलं होईल आणि आमचा जो हक्काचा आहे तो हक्काचा एस टी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमातीचा जो आरक्षण आहे आम्हाला दिलं पाहिजे. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. अन्यथा आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय.